विमा घेतला, हप्ते भरले, पण नुकसान भरपाई मात्र शून्य. अशी अवस्था सध्या मोखाडा तालुक्यातील पशुपालक शेतकऱ्याची झाली आहे. टाकपाडा गावातील पशुपालक शेतकरी नवसू दिघा यांनी विमा असून सुद्धा नुकसान भरपाई न मिळाल्याने थेट मेलेली म्हैस ट्रॅक्टरमध्ये आणून बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेच्या समोर ठेवून रोष व्यक्त केला. मोखाडा तालुक्यातील टाकपाडा गावातील पशुपालक शेतकरी नवसू दिघा यांनी आपल्या पारंपरिक शेतीला जोड व्यवसाय म्हणून सन 2022 मध्ये बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेतून जवळपास 12 लाखांचे कर्ज घेऊन 10 दुधाळ म्हशी खरेदी केल्या होत्या. या म्हशींसाठी चोलामंडलम MS general insurance कंपनीकडून विमा कवचही बँकेमार्फत घेतले होते, जेणेकरून भविष्यात म्हैस मेल्यास विम्याची नुकसान भरपाई मिळेल. मात्र म्हैस खरेदी केल्यानंतर 2 वर्षात दिघा यांच्या तबेल्यातील 2 म्हशी मृत्युमुखी पडल्या आहेत. पहिली म्हैस 2023 मध्ये आणि दुसरी 30 ऑक्टोबरला 2025 ला मरण पावली. विमा काढलेला असतानाही बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेच्या आडमुठ्या कारभारामुळे दिघा यांना आजपर्यंत नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नाही. या अन्यायाविरुद्धात संताप व्यक्त करत नवसू दिघा यांनी मेलेली म्हैस ट्रॅक्टरमध्ये भरून थेट बँकेसमोर आणून ठेवली आणि विमा रक्कम द्या, नाहीतर तुम्ही दिलेली म्हैस परत घ्या अशी भूमिका घेतली. या घटनेमुळे काही काळ बँकेसमोर तणावाचे वातावरण निर्माण झाले. पशुपालक शेतकऱ्यांनी यावेळी बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेतील कर्मचाऱ्यांवर ग्राहकाची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप केला. त्याचप्रमाणे घोसाळी गावातील मधुमाळी आणि गुंबाडपाडा गावातील आंबेकर या शेतकऱ्यांनी देखील या शाखेतून कर्ज घेऊन म्हशी खरेदी केल्या होत्या. त्यांच्या म्हशीही गेल्या 1.5 वर्षात मृत्युमुखी पडल्या असून त्यांनाही अद्याप विम्याची नुकसान भरपाई मिळाली नाही. या सर्व घटनांमुळे मोखाडा बँक ऑफ बडोदा शाखेकडून पशुपालक शेतकऱ्यांची वारंवार फसवणूक होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी मोखाडा नगरा अध्यक्ष अमोल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, वासुदेव खंदारे तसेच नुकसानग्रस्त पशुपालक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बँकेकडून शेतकऱ्यांची फसवणूक. मागील काही वर्षांपासून बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेतून म्हैस खरेदीसाठी घेतलेल्या शेतकऱ्यांना आजपर्यंत एकदाही विम्याची नुकसान भरपाई मिळाली नसल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. यातूनही धक्कादायक म्हणजे म्हैस मेल्यानंतरही घेतलेले कर्ज हे व्याजासह शेतकऱ्यांकडून जबरदस्तीने वसूल केले जात आहे. पशुपालक शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की अशाच प्रकारे बँक ऑफ कर्मचाऱ्यांकडून जबरदस्ती चालू राहिली तर काही शेतकऱ्यांना आत्महत्येचा विचार करावा लागू शकतो. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.
जमलेले ते मी बँकेला दिलं, ते बँकेने चेन्नईला पाठवले आणि नंतर म्हणते हे कागदपत्र तुम्ही चेन्नईला घेऊन या. मी चेन्नईला मी जाऊ का? ही जबाबदारी बँकेची नाही.
नहीं, आपको नहीं जाना है, वो क्लाइम में टीवी भेज।
म्हणजे इन्शुरन्सचे कागदपत्र, माझ्या म्हशीचे पैसे बँकेने कुठे पाठवायला पाहिजे? चेन्नईला.
नाही, त्यांचा मेन ऑफिस असेल तिथं गेले.
पण पाठपुरावा करायचं काम कुणाचं
इंश्योरेंस कंपनी जो काम
हे बँकेचं काम आहे, बँकेने
आहे?
बँकेने काम करायला पाहिजे ना.
तुमचं काम आहे.
त्याचा पाठपुरावा करणे हे बँकेचा. इन्शुरन्स कंपनी तुमच्या मार्फत जी काम करते, तुम्ही तिला बोलवा ना तात्काळ इथे. मागच्या वर्षीचा तुम्ही फॉलोअप का घेतला नाहीये?
एखादा गरीब शेतकरी
ती आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. बँकेच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांचा हा हलगर्जीपणा शेतकऱ्याच्या मुळावर बसतो की काय?
जल्दी से जल्दी वो पहला का क्लाइम जो है वो 2023 का है, वो पुराना का अभी क्या है प्रोसेस है, मैक्सिमम फास्ट करने के लिए वो कोशिश कर रहे हैं। इसका भी हम चेक करते हैं अभी, ठीक, इसका भी वो प्रोसेस करना पड़ेगा वो, क्योंकि
तुमच्या या गलथान कारभारामुळे शेतकरी एखादा आत्महत्या करेल तेव्हा तुम्ही काय करणार?
नहीं वो पता नहीं,
जोपर्यंत मला इन्शुरन्स मिळत नाही तोपर्यंत मी म्हशी बँकेत आणून ठेवतो. मग तुम्ही काय पण करा. 2 वर्ष झाली, 2022चा इन्शुरन्स अजून मिळाला नाही. हे 25 आहे, म्हणजे किती वर्ष झाली?
नहीं बराबर
3 वर्ष अजून इन्शुरन्स मिळाला नाही. तर ह्या म्हशीचा इन्शुरन्स कोण देईल? त्याच्यापेक्षा बँक म्हैसच तुमच्या बँकेत आणून ठेवतो मी. बँकवाले बघून घ्या काय करायचं ते.
नहीं, वो अभी बात किया सर, वो पहला अभी ये तो निकल दीजिए थोड़ा,
हा हा हा
नहीं नहीं निकलने का, मैं
लोग को दिक्कत
हो हो हो,
भैंस इधर लाके रखता हूँ ना बैंक में.
नहीं, लोग को दिक्कत होगा ना सर।
नहीं नहीं, वो तो मैं क्या करूँ? तुम तो पैसे में इधर निकाल के दो मेरा पैसा,
लगेच लगेच
नहीं नहीं, वो प्रोसेस भी जो भी प्रोसेस है वो
नहीं तो वो कर्ज भर डालो.
लगेच लगेच पाठवतो मी, करून घेतो.
प्रोसेस तो करना पड़ेगा ना सर, डायरेक्ट ऐसा
कितना साल हो गया?
प्रोसेस के 2 साल गए ना.
हो, PM साठी पाठवावं लगेच, PM साठी पाठवून द्या.
अभी देखो आप 22 इधर आते तो इंश्योरेंस थोड़ी देगा ना।
का इंश्योरेंस पास करेंगे अभी?
नहीं, हम अभी जल्दी से जल्दी प्रोसेस करने के लिए भेजा है, वो कुछ
नहीं, आप वैसे एक काम करो तो आप लिख के दो ना उनको.
लिख के थोड़ी दे सकते सर। अभी 22 का है, मैं तो आया 24 में, तो तब से ही अभी बोल नहीं सकते ना।
2022 का आपने अभी तक नहीं दिया?
नहीं, 22 में तो है ही नहीं इधर, मैं तो 24 में आया हूँ।
तो कोई तो अधिकारी आपका ही होगा ना यहाँ पर।
हाँ, जो भी अधिकारी हम मैक्सिमम अभी कोशिश कर रहे हैं जो भी केसेस है, क्योंकि वो पुराना डॉक्यूमेंट अभी इधर मिलता नहीं 2022 का, फिर वापस क्या कैसा करना है वो चेक करके भेजते हैं ऐसा। मैक्सिमम कोशिश करेंगे जितना जल्दी उसका आ सके, लेकिन वो बोल नहीं सकते कि कितना दिन होगा ऐसा।
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.